यांना नमस्कार. आता उरकले, चला जवळपास आता लयच वाजल्या त्या. आता कसं जायचं आम्ही सगळं उरकले. बापू गेलं बारामतीला निघून, झालं का?
चला कसं जायचं म्हणलं
आणि अण्णा गेला पोरींला घेऊन, अण्णा चिऊ आणू ज्ञानेश्वरी.
गाडी नेली समजाने आज एकदा गोटम तर
आणि काय झालं, आमची मस्त मोठी गाडी घरी पण गेलं भाऊजी घेऊन. तर जायचं कसं हे प्रश्न पडला.
कोण कर जायचं?
तर अण्णा इकडून गेला म्हणलं चला इकडून. तिचं उरकलंय का? ती यायची का?
हा, अश्विनी आय अण्णा येईन तुला नाही आला.
उरकलंय का तिचं?
उरक उरकती राहू दे, उरकून दे. चला आपण. ए अण्णा येईन तुला नाही आला, आम्ही चाललोय.
आणू गेली का?
हा हा गेली, तिघे गेले.
आणू तिचं गाडी कुठे आहे? चल होय रे, आय चल की, चल चल लवकर, उशीर झालाय, चल. आशू मावशी निघली बाहेर?
कसं जायचं आपण एवढ्यांनी?
आजी तिथं आजीला म्हणा ते तिथं डांबरी गेली असतं तर गाड्या तरी घालल्या असतं, परत तो आम्हाला सोडून माघारी आला असता त्या ह्याच्यापाशी माडुंगापाशी. चल आज आहे रामनवमी, लय मोठा कार्यक्रम असतो बनसोड्याच्या इथं.
घरचे सगळेच गेले ते.
आणि आम्ही काय झाले, आमची अशीच आपदा असते जायचं म्हटलं की.
काका गेला चारचाकी घेऊन, बाप्पू गेला बारामतीला.
असं नका पोरांनो, दोन मिनिटं उठा तुम्ही, एवढी पंगत वाढा आणि नंतर बसा. माणसं अजून बसायची राहिलेली. जे जेवण करायचे कोण राहिले असतील त्यांनी मंडपामध्ये जेवण करण्यासाठी यायचं आहे. जेवण करण्यासाठी मंदिराच्या मंडपाच्या पलीकडे.
देवळातून चला तीन वाजता घरी आलो, पण तिथं काय लय व्हिडिओ काढायला जमला नाही. लय कालवा, लय गोंधळ, लय होता. आणि आमच्या ज्ञानेश्वरी तिथं गेल्यावर मी
हा काय माहिती का ग?
तिला जायचं असं लाकडीला.
अरे
काय होता या
पडली ह्या आजीच्या मिस्त्रीच्या राड्यात ती बापूच्या चप्पल मध्येच करणं कशी आली
मग काय एवढं
काय अवघड झालं गड्या.
काय माहिती.
कुठं चाललाय पोशाख चढवून बापू? सकाळ कुठं गेलता तुम्ही? काय तपास?
बारामतीला गेलो आणि मार्केटवर आलो, मनीषाकडे गेलो.
हा
तिथं आलं तिथे आकाश साहेब, ते म्हणलं बापू रस्ताच माहित नाही ड्रायव्हरला.
हा तिथनं मग घरी हो. हम्म
हा मग काय
मी म्हणलं बरं आहे, मग आप्पाच्या तिकडे जायचं राहिलं.
हो ना, असून द्या नाही काय.
म्हणलं अडचण आली आता.
आता कुठं चालला?
आता ला ह्याला लाकडील ना रानात आता ज्यार
लाकडीला. आज तुमचा काय भरोसा, तुम्ही लाकडीला म्हणलं तर जाया बसलाय.
ज्यार आता बांधतो नेणार नाही.
काय करायचंय आता जार नेऊन रानात?
बाटल्या भरून आता नाही द्या.
मला खांदायचंय राजू, टिकाव मला दे तेवढा.
आणि आता सहा वाजले तर आता काय खांता?
नाही सकाळचं आणि तसं ठरवलंय की ऊस भिजवायचा आहे उद्या.
कुठनं ला
भगवानला लावला तर आता अण्णाचा फोन आला कुठे, मी म्हणलं मी हाय बारामतीत, पण ड्रीप काढीत होतो भगवानला घेऊन.
म्हणजे असं पण खोटं पण बोलतात आमचं बापू. बघा चला असून द्या. अयो जातो आता आमच्या गावा, आमचं काम वाट बघतंय. माझी चप्पल कुठे गेली काय माहिती.
कस काय
काय मला माहिती काय.
नाही अगं होक मला सुद्धा ठेच लागली म्हणलं होक.
मम्मी तर म्हणली कोण शिव्या देतंय काय माहिती.
भरलेला बोलावला बाय.
अगं उद्या येऊ जायचं उन्हाचा कार.
आणि आम्ही उद्या काय पिऊ?
उद्या तुम्ही उद्या इथं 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 माझाच आहे जार.
आवा रात्री तू उद्या. हो हाय.
नुसतं भात घाल बस. तर आता चालत रानात असू द्या सगळी निवांत बस. ज्ञानेश्वरी उठ.
कशाला तिथं होई म्हणून मी आठवलं.
जार पाणी रोज आमच्या बापूंना एवढं जार भरून पाणी लागतं हाय ना हो बापू?
हम्म, नाही दोन दिवस.
मग दिसाड वय खरं का?
हम्म.
बरं आता हे जार मोकळा आणल्या आता ध्यानात राहून द्या आत्या, ध्यानात राहून द्या बरं का हो. आत्या कशा बघतात बापू जार बांधत्यात.
आता आजच यायचा आहे जीआरवाला पण
आज नाही ते यायचं रात्री चालतं.
आज नाही यायचं बापू, कालच
होईल का उद्या आणणार.
आमच्या आत्या बघतात बापू जार कसं.
आलता.
लय अवघड आहे बाई. चिऊ चिऊनी मग जाताना कसला कपडे घातले, आता काय असली पोशाख बदलला होय ग? का म्हणून ग बसू?
शिवी लय भारी म्हणते ग बस.
ए टिकावान रे ती टिक
चल बाय कामाचं बघून दे. आओ बापू तिथं टिकावाय द्या मला जायचंय.
अगं मम्मी मला लागलं इकडे की.
कुठं आहे ती?
ठेवायचंय सगळ्यांना आज रामनवमीच्या शुभेच्छा द्यायचीच राहील, लक्षातच गेलं. रामनवमीला गेलो एवढा कार्यक्रम हे करून आलो पण यांना.
हम्म.
आणि आज कसं स्वयंपाक करायचाच नाही आणि आणि हिथं आणि बड्डेला जायचंय. फोन फोन येतोय पण म्हणलं आधी धार काढावा. तिथं शेजारी आमच्या चुलत नंदच्या मुलाचा तिथंच बड्डे करायचा एका वर्षाचा. आत्या त्या कधी मागाशीच गेल्यात सहा वाजता चपाती हे करू लागायला. आता म्हणलं धार काढली आपण पण जाऊन यावं पटकीने माघारी. परत नाही गेल्यावर पण राग येते तर काय करावं सगळ्यांना, म्हणून जावं लागतं भाकरीच्या कामाला. मांजरांना दूध वाटायचं या. असू द्या बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.